इथं नाही बे. कुठं गेलाय? मी कुठं गेलाय? मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचे स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग. मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अ, कशी आहे तुमच्याकडे थंडी? आमच्याकडे तर भरपूर आहे आणि आरमूरला त्यापेक्षा जास्त आहे. पण आम्ही आलो होतो गावाकडे, तर गावाकडची भरपूर थंडी होती. मग ताई बोलल्या की चल थोड्या वेळ शेकोटी लावून बसूया. शेकोटीला काही लाकडं वगैरे काही नव्हतं. मग अ, कालचा कचरा होता ते जाळत बसलो दोघी. त्यानंतर मग मी झाडू मारून घेतलं सगळं. आणि मला त्या सनईचा आवाज येत असेल. अ, इकडं मी काल सांगितल्याप्रमाणे इथं वास्तुशांती आहे आमच्या शेजारच्या घरची. तर अ, इकडं तशी सनई वाजवतात त्या वास्तुपूजेला आणि ते सकाळी आम्ही उठलं तेव्हापासून चालू होती ती सनई. ते मी नवीनच ऐकलं इकडं. आणि मी बोरनं पाणी मारलं नाही पाईप लावून. म्हणलं जर भरपूर पाणी मारलं तर त्याला खूप काढत बसावं लागतं, म्हणून थोडं थोडं असं शिंपडून घेतलं आणि वायपरनी ओढून घेतलं. त्यानंतर अ, ताई इथं झाडू मारत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा दिवस निघलाय. आमच्या घराजवळ भरपूर झाडे असल्याने आम्हाला थोडी जास्तच थंडी असती, नाहीतर आजूबाजू घरं असल्यावर तितकी थंडी लागत नाही. अ, ताईचं अ, झाडू मारणं झालं, पाणी वगैरे मारत आहेत. ताई बोलल्या की नंतर तू रांगोळी काढून घे. मग अ, मी पण रांगोळी काढायला घेतली. म्हणलं नेहमी डिझाईनच काढते मी, म्हणलं आज अशी ठिपक्याची रांगोळी काढावी. अ, माझी आई खूप सुंदर सुंदर रांगोळी काढते अशा ठिपक्याच्या, तर म्हणलं आपणही छोटीशी एखादी ट्राय करावी. मग बाहेर रांगोळी काढणं झालं, हळद कुंकू टाकलं रांगोळीवर. त्यानंतर अ, मध्ये डोरजवळ पण पायरीवर रांगोळी काढली दोन्ही साईडने छोटीशी. चला त्यानंतर गेले मी किचनमध्ये. आईनं पीठ चुरून आणि डाळ लावून ठेवली होती, कारण बाबांना जायचं होतं लवकर. मग आम्ही पण पटकन ब्रश वगैरे करून घेतलं.
चालेल चल मामा आता. पण बघ चल मामाला खूप थंडी आहे, आरमोरला याच्यापेक्षा जास्त आहे.
हां, इथे आहे. तिथं ते धानमडी असतात ना ग. हे बघ ना केव्हा उठून बसले एरवी स्कूलसाठी.
एवढं सकाळ स्कूलसाठी मग मला उठवावं लागते का नाही सांग? हा
नाही, खोटं बोलू नको. प्रणव उठ, टू मिनिट्स, फाईव्ह मिनिट्स किती असते तुझं?
कॅब जा कॅप घालून ये बेटा, सर्दी होते.
आणि आज संडे आहे,
आंघोळ करून रेडी अजून जा.
आंघोळ करून रेडी आहे.
इथं ताई पाणी गरम करत आहेत. पाणी थोडं जास्तच गरम झालं होतं.
थोडं जास्तच गरम झालं वाटतं. ठीक आहे, तेरा ग्लास.
सौरभ उठला बेटा, कॅप घाल ना.
तसं करू नको रे प्रणव, कोण करायला
म्हणून
म्हणून
ते झालं परत म्हणून.
गौरवचा डायलॉग म्हणजे काही आन्सर आन्सर करायचं नसलं की काय म्हणायचं
हो. हे करायचं म्हणून काय म्हणायचं?
म्हणून
म्हणून. हो सौरभ,
काय म्हणता तू पण म्हणायला? हो हा नसते. हा, तसं काय करू नको, बस झालं, थांब.
का करायला तसं?
म्हणून
<laughs>
परत प्रणू
का घातला नाही सॉक्स?
म्हणून.
<laughs>
नोटिफिकेशन आला.
इथं ताईचं सगळे रूम्स, हॉल वगैरे सगळं झाडून काढणं चालू आहे. त्यानंतर पोचा मारून घेते बोलल्या आणि तू किचनमधला आवर. ताईचं पोचा मारणं चालू आहे आणि माझी कद्दूची भाजी बनवायची तयारी चालू आहे.
आणि तिकडं भाऊचं ब्रश करणं चालू आहे.
तितक्यात डुग्गू उठला, मग त्याला बाहेर घेऊन आले. म्हणलं थोडं त्याचा मूड फ्रेश करावा आणि खेळायला बाहेर पाठवावं उन्हात.
दोन्ही तर सेवन.
चला मग मी इथं आमच्या तिघींसाठी चहा बनवत आहे. आज म्हणलं थोडं मसाला चहा बनवावं. छान मिरे वाटून घेतले, त्यात थोडी इलायची टाकली, ती वाटून घेतली, मस्तपैकी अद्रक वाटून घेतलं आणि जास्त टाकलं अद्रक. म्हणलं थोडंसं तिखट तिखट करावा. छानपैकी चहा केला आणि मस्त चहा एन्जॉय केला. इथं आम्ही दोघी पित आहोत आणि आई साईडला बसल्यात. प्रणूनी आईचा व्हिडिओ घेतला नाही.
चॅनल.
कोणतं बटन?
Diamond play button
कशाचं?
दाखव दाखव मला दाखव, व्यवस्थित दाखव.
युट्यूबवरचा.
युट्यूबचं डायमंडचं आलंय.
हा,
चल मग तुझ्या सबस्क्रायबरला, तुझ्या फॉलोअर्सला thank you म्हण, इकडं बघून म्हण.
thank you.
तसं नाही, थोडंसं काहीतरी.
लाईक शेअर सबस्क्राईब असं म्हणा ना काहीतरी आता तुझे तुला.
हां,
Thank you. Like share अजून सबस्क्राईब करा.
<laughs> तुझ्या चॅनलचं नाव काय?
रॉब्लॉक्स रॉब्लॉक्स.
हां हो, <laughs> बरं बरं.
रॉ ब्लॉग्स. जमलं जमलं, छान आहे.
Congratulations congratulations.
Thank you thank you.
Congrats.
Pranu आज साडेसहालाच उठला होता. मग बाबांसोबतच आंघोळ वगैरे करून बाबांसोबतच जेवण झालं त्याचं. मग हे तिघं राहिले होते. मग इथं आई त्या तिघांना जेवू घालत आहे आणि गौरवचं इकडं तिकडं पळत खाणं चालू होतं. एक कद्दू मी कट केला होता.
व्यवस्थित
मी म्हणले होते ना एक कद्दू बस होत नाही म्हणून,
कट करणारी तू होती ना, बघायचं ना मग काय लय होत नाहीये.
परत परत कट करावंच लागलं.
आता मी म्हणल्यामुळं मला कट करायला लावायली का मग?
<laughs> नाही नाही तसं काही नाही, मी आंघोळ करून घेते, तुम्ही कट करून ठेवा, नंतर मी आल्यावर.
फोडणी हा तूच देणार, मी तर देणार नाही सांगायला आधीच.
मिरच्या यात कट करून ठेवल्यात, हे पण वाटून ठेवा, इथं सगळं रेडी करून ठेवा, आल्यावर मी फोडणी देते.
तू विसरली वाटतं
काय <laughs> प्लीज ताई <laughs>
मी मोठी आहे. हा असं ठीक आहे.
हे करून ठेवा, मी आंघोळ करून येते. चला बाय, भेटूया आंघोळ केल्यानंतर. <laughs>
हा म्हणजे आता नाही येत. मी पण खेळतो गोटाला.
काय करायला हो हे?
YouTube play button.
Wow छान. <laughs> कोणतं बटन ते?
मम्मा
गोल्डन बटन करायला ओहो, तुम्हाला भेटलं
हा डायमंड गोल्डन बटन.
काय बेबी?
म्हणजे कलरच नाही झालं मला पण.
तुझं कलर नाही झालं. दादूस तुम्ही करून देणार आहो ना नंतर त्यांना?
हो हो हो
आ त्या दोघांनाही कलर करून द्या परत. ओके,
हो. थांब, ह्याला मिक्स करतो दे.
नाही आमचा करतो.
थांब नाही, ह्याला पाणी फेकून दे.
तुमचं तुम्ही करता हो, तुम्हाला ते कलर पाहिजे. ओके स्वाती, ते काय काढलेत बघ एकदा.
अरे काय आहे ते?
Play button.
ते पण कोणतं आहे बघ, गोल्डन आहे.
एवढे कलाकार लेकरं आहेत ना, तुम्ही बघू शकता किती सुंदर यूट्यूबचा लोगो तिथं काढलाय आणि इथं सौरभचा आता यूट्यूब म्हणून लिहिणं चालू आहे आणि तिथं स्पेस एवढा छोटा होता, मग ते
स्टोन पण येतात का सोबतच युट्यूब कडून?
नाही.
यूट्यूब कसं आलंय.
डेकोरेशन केलं का? राहू द्या ना मग.
राहू द्या राहू द्या, छान आहे डेकोरेशन.
आमचं ठरलेल्याप्रमाणे भाजी मलाच करायची होती. मग चला म्हणलं भाजी करून घ्यावी. मग तेलात लसण जिरे वाटलेले टाकले, मिरच्या पण मी वाटूनच टाकते, मिरच्या वाटलेल्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, नंतर हळद, चटणी, मीठ टाकलं, त्यात कद्दू टाकून घेतले, मस्त हलवून त्या भाजीला वाफवायला ठेवलं. नंतर त्यात थोडं कारळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. हे कूट टाकल्याच्या नंतर भाजी मस्त लागती. इकडं वरण झालेलं आहे. नंतर मी आंघोळ करून इकडं चपात्याला लागले. चपात्या झाल्या होत्या माझ्या अर्ध्या निम्म्या, एक दोन चपात्या राहिल्या तेव्हा आठवलं की क्लिप घ्यायची राहिली म्हणून. मग इथं एक छोटीशी क्लिप घेतली.
बॉडी दाखवा बरं तुमची, अशी अशी बॉडी दाखवा,
त्यानंतर ताई तिकडे लेकरांना आंघोळ्या घालत होत्या. मग आवाज आल्याने मी तिकडं गेले.
अशी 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 रे, हा अशी अशी, आता अशी करा.
ते कोणती बॉडी आहे? ते गौरव.
हा आता अशी. नखरे. अरे नाही, एक मिनिट.
ऐ डुगडी.
अरे थांबा जरा,
ती काय ती काय
हे घाला, थांब. थोडं ओव्हरसाईज होते हे तर फारच आहे.
मला घाला येते.
हा घालता येते इकडे, मी घालते इकडे.
तर ताईने लेकरांना आंघोळ्या घातल्या, आता त्यांना कपडे घालणं चालू आहे.
अरे ते रे, मी घालते इकडे. पटकन ये, लई छान वाला आहे. ये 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 पटकन ये, पटकन ये. थंडी वाजते. हो हेच घाल. वाव छान छान. अरे ऑइल लावू द्या रे. हे चौघ ना एकत्र जमले की खरंच काही खरं नाही हा. समोरच्या माणसाला वेड करून सोडते बघे. ये रे इकडे.
चला आता आठवलं की स्टोववर भाजी आहे, यांच्या नादात माझ्या भाजीचं काय झालंय काय माहीत, चला बघूया. तर मग भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता मी लेकरांना जेवू घालते. तर छानपैकी तूप घेतले, भाजी आणि चपाती घेऊन त्यांना जेवू घालत आहे. त्यांना टॅब लावून दिलाय आणि मी जेवू घालत आहे. म्हणलं एकदा यांना पोटभर जेवू घालून बाहेर काढून द्यावं.
देव श्री मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
आणि नंतर ताईंनी आंघोळ करून देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मी आमच्या दोघींसाठी ताटं वाढून घेतली. ह्या दोघा भावांचं आणि आईचं जेवण अगोदरच झालं होतं, मग आम्ही दोघीच राहिलो होतो. मग आरामात गप्पा मारत चालू आहे जेवण. ताईला बोलत होते मी, आत्ताच जेवलो तर आता थांबूया बरं, नंतर करूया काम. पण ताई ऐकल्या नाही, म्हणल्या कपडे आणि भांडे करून घेऊ स्वाती, मग नंतर आरामात बसता येईल, परत मग कंटाळा येतो. मग ताईचं इथं कपडे धुणं चालू आहे आणि वाळू घालणं झालंय आता. आणि मला बोलल्या की आता मी भांडे घासून घेते, तोपर्यंत तू एडिटिंग वगैरे करून घे. तर मग माझं व्हिडिओ एडिटिंग करणं चालू आहे, ताईचे हे कामं आवरणं चालू आहेत. मग आरामात थोडा वेळ बसलो, झालं यांचं चालू झालं की खायला काहीतरी द्या म्हणून. मग डुग्गूला असं ऑरेंज काढून देत आहे मी.
माती तुला खेळायचे हो?
आणि इथं गौरवची कंप्लेंट चालू आहे की दादू ते मला खेळू देत नाही आहेत म्हणून.
तसं करू नको ना मग, मला गण निघून जाते तुझा, गण निघून जाते, तसं करू नको ना मला. तो काले थांब, त्यांना म्हणायचं का? काय म्हणायचं त्यांना?
खेळू द्या म्हणायचं.
तुम्ही गौरवला काऊन खेळू देना गेला?
त्यांना आमच्या गोल्ड गोल्ड बटनवर पुरी माती टाकायला.
तुम्ही काय करायला?
गोल्ड बटनला चेंज करायला.
काऊन चेंज करायला होता? राहू दे ना, गोल छान आहे ना.
आता गोल्डवरून सिल्वर बटन करायचंय का?
हम्म.
हा.
त्या युट्यूब लिहिलं होतं ना लय मोठं, त्याला एरेज करायची ट्रिक करायला, मग त्याला एरेज करून युट्यूब
हा. हा.
मी तिघी सासा सुनांनी मिळून सगळी कामं पटपट आवरली.
ठेवायला.
मग वेळ होता, म्हणलं चला पार्लरमध्ये जाऊन येऊया, बरेच दिवस झालं. तर मग यांनी आम्हाला सोडायला आले होते. पार्लर जाता जाता रस्त्यातच विनी अशी एक बेकरी आहे, तिथले केक म्हणा, पेस्ट्री, ब्राउनी खूप भारी असती. मग लेकरांचं चालू होतं की खाऊया म्हणून.
हे बघ, मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचे स्वागत आहे. केक केक मध्ये लय छान लागतंय. Clown clown cake इथं बर्थडे बॉय अरे गरम.
डुगू, कसं आहे? कसं आहे गौरव?
तुम्ही खाऊन बघा.
नंतर बेकरीमधून पार्लरला आलो आम्ही. जॉय सलून म्हणून आहे, मस्त असते त्यांची सर्व्हिस. थोडं रेट जास्त असते पण सर्व्हिस एक नंबर असती. मग तिथं आलो आम्ही. चला तर मग असा गेला आमचा सगळा दिवस. आणि हे लेकरांचा हा एक व्हिडिओ तुम्ही बघा, ते काय म्हणाले तुम्हाला कळतंय का? तुम्हाला हे काही कळालं का लेकरांचं? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे रील बघून शिकलेत, काय काय म्हणत आहेत काय माहीत. आमचेच लेकरं असे करत आहेत का तुमचेही लेक तुमच्याही घरचे लेकरं वगैरे कोणी करत आहेत सांगा, नाहीतर आम्हाला या चौघांना हॉस्पिटल न्यायचं कळेल. चला मग, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.